एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड नांदेडच्या किनवट तालुक्यातील शिवणी येथे विना परवाना अनाधिकृतपणे खताची विक्री केल्या प्रकरणी कृषी विभागाच्या पथकाने कारवाई करत तब्बल चौदा लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन इस्लापूर पोलिसाच्या ताब्यात देऊन विनापरवाना अनाधिकृतपणे विक्री करणाऱ्या एका इस्मावर कृषी विभागाच्या वतीने इस्लापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला महाराष्ट्र व तेलंगणा सीमेलगत असलेल्या काही भागांमध्ये विनापरवाना अनाधिकृतपणे बेकायदेशीररित्या खताची विक्री केली जात असल्याची गुप्त माहिती कृषी विभागाला मिळाल्याने कृषी विभागाच्या पथकाने इस्लापूर शिवणी परिसरात सापळा रचत अनाधिकृतपणे खत विक्री करणाऱ्याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन ही कारवाई कृषी विभागाने केली आहे या कारवाईत टी एस झिरो सात युई चौसठ बावीस या क्रमांकाचा आयचर टेम्पो त्यांची किंमत चौदा लाख चारशे बावन रुपये व श्री विजया बायो फर्टिलायझर या कंपनीचे खत त्याची किंमत चौसठ असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजार नऊशे दोन रुपयाचा मुद्देमाल जप्त करून इस्लापूर पोलिसात गुन्हा दाखल करत हा मुद्देमाल आला आहे खरीप हंगामाच्या तोंडावर बोगस बी बियाणाची व खताची बेकायदेशीरित्या विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने पथके नेमली आहेत महाराष्ट्र आणि सीमेलगत असलेल्या भागात दरवर्षी अशा बोगस बी बियाणे व खताची विक्री मोठ्या प्रमाणात होते यावर कृषी विभागांनी करडी नजर ठेवून कारवाई केल्यास शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे मिळेल मात्र दरवर्षी या परिसरात बोगस बी बियाणाची विक्री होताना दिसून येत आहे या कृषी विभागाच्या कारवाईने शेतकऱ्यांना थोडा का होईना दिलासा मिळाला आहे मात्र कृषी विभागांनी याबाबतीत कठोर पावले उचलून अधिकृत कृषी फर्टिलायझर दुकानामधून देखील बोगस बी बियाणाची विक्री होणार नाही याकडे देखील लक्ष देण्याची गरज आहे